नमस्कार, मी संजय वैशंपायन. के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. शासनाच्या सर्व विभागाची माहिती एका क्लिकवर देणारा डॅशबोर्ड तयार करा, पालकमंत्री उदय सामंत यांची जिल्हा प्रशासनाला सूचना. वाटत खंडाळा इथं होणाऱ्या प्रस्तावित एम I D सीच्या विरोधात संघर्ष कृती समितीचा एल्गार. एकच जिद्द, एम I D C रद्द अशा घोषणा देत ग्रामस्थांनी वेधलं सरकारचं लक्ष. वाटत खंडाळा एम I D सीला विरोध करणाऱ्यांचा लवकरच पुराव्यासहित पर्दाफाश करणार, उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांचा खुलासा. आणि रत्नागिरीतील आरेवारे समुद्रकिनारी एकाच कुटुंबातील चार जणांचा बुडून दुर्दैवी मृत्यू. पर्यटनाचा आनंद घेताना स्वतःची काळजी घेणं आवश्यक. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. रत्नागिरी जिल्ह्यातील वाटत खंडाळा येथील प्रस्तावित एम I D C रद्द करावी या मागणीसाठी शनिवारी स्थानिक ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी भव्य मोर्चा काढला. या प्रकल्पासाठी जमीन अधिग्रहणाची सूचना रद्द करावी या मुख्य मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला.
स्थानिक शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार हा प्रकल्प झाल्यास त्यांची शेती आणि उपजीविकेचं साधन हिरावलं जाईल, तसंच या भागातील पर्यावरणावर गंभीर परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या प्रकल्पाला स्थानिकांकडून तीव्र विरोध होत असून शनिवारच्या या मोर्चामुळे हा विरोध अधिक तीव्र झाल्याचं दिसून येत आहे.
तुम्ही एकत्र सांगा, त्यांनी झालं की आपलं सांगा.
रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व विभागांची माहिती, लोकप्रतिनिधींच्या निधीतून झालेली विकास कामं आणि जनतेच्या मागणीपत्रांवरील कार्यवाही एका क्लिकवर पाहता यावी यासाठी एकत्रित डॅशबोर्ड तयार करण्याचे निर्देश पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी दिले आहेत. रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत त्यांनी हा प्रस्ताव मांडला. डॅशबोर्डवर रुग्णवाहिकांचा प्रतिसाद वेळ, रस्त्यांची स्थिती तसंच स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक आणि वयोमर्यादेनुसार नागरिकांची माहितीही उपलब्ध होणार आहे. मुख्यमंत्री डॅशबोर्डच्या धर्तीवर पेपरलेस कार्यपद्धतीनं हे तंत्रज्ञान विकसित करण्यात येणार आहे. या बैठकीला आमदार किरण सामंत, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, अप्पर जिल्हाधिकारी भाऊसाहेब लंगाडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी आदी उपस्थित होते.
रत्नागिरीतील वाटद खंडाळा एम I D सीच्या विरोधात ज्यांनी आंदोलन करून विरोधकाची भूमिका घेतली आहे त्यांचा पुराव्यासहित पर्दाफाश करणार असल्याचं सांगत लवकरच एम I D C समर्थकांचा जाहीर मेळावा घेणार असल्याची माहिती पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.
देशातला पहिला धीरूभाई अंबानी डिफेन्स सिटीचा प्रोजेक्ट येतो आणि मी आता ज्याच्यावर सविस्तर बोलणार नाही, परंतु पुढच्या आठ दिवसामध्ये शेतकरी एम I D C व्हावा म्हणून जो प्रयत्न करतायत त्याची प्रचिती आपल्या सगळ्यांना येईल. या मेळाव्यामध्ये काही लोकांचे स्वतःचे इंटरेस्ट असल्यामुळं काही मंडळींना बोलवण्यात आलं आणि जी म्हणजे असीम सरोदे जे आले होते त्यांच्याबद्दल मला माझे मित्र आहेत, नितांत आदर आहे, पण त्यांना काहीतरी मिसब्रीफिंग काही लोकांनी केलेलं आहे आणि त्याच्यासाठी मी आमच्या प्रांत अधिकाऱ्यांना सूचना केल्या आहेत की जे खरं आहे ती वस्तुस्थिती असीम सरोदेंच्या समोर त्यांनी प्रांत अधिकारी म्हणून मांडावी. जे आंदोलनामध्ये उतरले होते ते मला किती वेळा भेटले, आमच्या आरोना किती वेळा भेटले, आरोनकडे काय प्रपोजल त्यांनी दिलं होतं, कशा पद्धतीनं काही त्यांच्या मागण्या होत्या, हे अजूनपर्यंत मी शेतकऱ्यांना सांगितलं नाही, कारण मी राजकीय काही आचारसंहिता पाळतो. त्याच्यामुळं मला आत्ताच कळलं की जसा एम I D सीला विरोध करणारा बाहेरच्या लोकांचा मोर्चा तिथं काढण्यात आला किंवा सभा करण्यात आली, तशीच ज्यांना एम I D C पाहिजे त्यांची सभा ही शनिवारी पाच वाजता वाटतला होते आणि त्याच्यासाठी मला त्यांनी निमंत्रण दिलेलं आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये उद्योगमंत्री म्हणून इथं हा रोजगार निर्माण झाला पाहिजे, पाच हजार मुलांना रोजगार मिळाला पाहिजे, ही त्यांची भूमिका आहे. आणि आजच सकाळी जवळजवळ सात आठ सरपंच त्या परिसरातले आणि सगळे शेतकरी हे मला भेटलेले आहेत. शेतकऱ्यांनी किती जमीन दिली, कोणाकोणाची जमीन आहे हे देखील मी जाहीर करणार आहे. आणि कालच्या आंदोलनामध्ये जे होते ते मला येऊन काय काय बोलले, माझ्या सहकाऱ्यांना काय बोलले, आमच्या आरोनकडे त्यांनी काय प्रस्ताव ठेवला, कुठची कामं त्यांनी मागितली, हे सगळं पुराव्यानिशी हे त्या मेळाव्यामध्ये मी ठेवणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की जे असीम सरोदेंनी सांगितलं की तिथल्या लोकांना विश्वासात घेऊन काही गोष्टी झाल्या पाहिजेत, त्यांचं ते म्हणणं बरोबर आहे. तिथल्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊनच सगळ्या गोष्टी करू.
रत्नागिरी तालुक्यातील आरेवारे समुद्रात पोहण्यासाठी गेलेल्या एकाच कुटुंबातील चार जणांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना शनिवारी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास घडली.
या दुर्घटनेत उझमा शमशुद्दीन शेख वय अठरा, उमेरा शमशुद्दीन शेख वय एकोणतीस, जैनब जुनेद काझी वय सव्वीस, जुनैद बशीर काझी वय तीस यांचा दुर्दैवीरित्या बुडून मृत्यू झाला आहे. जुनेद काझी यांचं मूळ गाव कसबा तालुका संगमेश्वर इथं आहे. मात्र व्यवसायासाठी ते ओसवालनगर इथं पत्नी जुनैब, दोन वर्षांचा लहान मुलगा आणि वयोवृद्ध आईसह राहत होते. शनिवारी सायंकाळी जुनैद पत्नी जैनब, उझमा, उमेरासह आरेवारे इथं फिरायला गेले होते. समुद्रात भिजत असताना लाटेबरोबर पाण्यात ओढले गेले आणि चौघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. सोमवारी या चारही मृतदेहांवर कोकणनगर येथील कब्रस्तानमध्ये शोकाकुल वातावरणात दफनविधी करण्यात आला. काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते मल्लिकार्जुन खरगे यांचा वाढदिवस रत्नागिरीत काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष अशफाक कादरी यांनी पेढे वाटून साजरा केला. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. शासनाच्या सर्व विभागाची माहिती एका क्लिकवर देणारा डॅशबोर्ड तयार करा, पालकमंत्री उदय सामंत यांची जिल्हा प्रशासनाला सूचना. वाटत खंडाळा इथं होणाऱ्या प्रस्तावित एम I D सीच्या विरोधात संघर्ष कृती समितीचा एल्गार. एकच जिद्द, एम I D C रद्द अशा घोषणा देत ग्रामस्थांनी वेधलं सरकारचं लक्ष. वाटत खंडाळा एम I D सीला विरोध करणाऱ्यांचा लवकरच पुराव्यासहित पर्दाफाश करणार, उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांचा खुलासा. आणि रत्नागिरीतील आरेवारे समुद्रकिनारी एकाच कुटुंबातील चार जणांचा बुडून दुर्दैवी मृत्यू. पर्यटनाचा आनंद घेताना स्वतःची काळजी घेणं आवश्यक. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.